नमस्कार मित्रांनो, आज आपण भारतीय संविधान कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया यातील भाग 2 नागरिकत्व म्हणजे सिटिझनशिप यातील प्रत्येक कलम सविस्तरपणे समजून घेणार आहोत. हा भाग कोण भारतीय नागरिक आहे, नागरिकत्व कसे मिळते आणि कधी नागरिकत्व संपते हे सांगितले आहे. भाग वजा 2 मध्ये एकूण कलम 5 ते 11 आहेत. चला मग सुरू करूयात. कलम 5, संविधान लागू होताना नागरिकत्व. कलम 5 हे सांगते की 26 जानेवारी 1950 रोजी कोण व्यक्ती भारतीय नागरिक मानली जाईल. कलम 5 नुसार जर एखादी व्यक्ती 1 भारतात जन्मलेली असेल, 2 भारतात कायमची राहत असेल, 3 तिचे पालक भारतात जन्मलेले असतील, तर ती व्यक्ती भारतीय नागरिक मानली जाईल. म्हणजेच संविधान लागू होताना जे भारतात वास्तव्यास होते त्यांना नागरिकत्व देण्यात आले. कलम 6, पाकिस्तानातून भारतात आलेले लोक. कलम 6 हे फाळणीनंतर 1947 नंतर पाकिस्तानातून भारतात आलेल्या लोकांबद्दल आहे. कोणाला नागरिकत्व मिळते? जर व्यक्ती पाकिस्तानातून भारतात आली आणि भारतात कायम राहण्याचा उद्देश होता व नोंदणी केली असेल तर तिला भारतीय नागरिकत्व मिळू शकते. हे कलम फाळणीतील निर्वासितांसाठी खूप महत्त्वाचे आहे. कलम 7, भारतातून पाकिस्तानला गेलेले लोक. कलम 7 सांगते की जर एखादी व्यक्ती भारत सोडून पाकिस्तानला गेली असेल तर तिला भारतीय नागरिकत्व मिळणार नाही. पण अपवाद काय? जर ती व्यक्ती कायदेशीर परवानगीने परत भारतात आली असेल तरच नागरिकत्वाचा विचार होऊ शकतो. कलम 8, परदेशात राहणारे भारतीय मूळ लोक. कलम 8 हे परदेशात राहणाऱ्या भारतीय वंशाच्या लोकांसाठी आहे. जर एखादी व्यक्ती भारताबाहेर राहत असेल पण तिचे आईवडील किंवा आजोबा आजी भारतात जन्मलेले असतील आणि तिने भारतीय दूतावासात नोंदणी केली असेल तर तिला भारतीय नागरिकत्व मिळू शकते. म्हणजे NRI लोकांसाठी महत्त्वाचे कलम. कलम 9, परदेशाचे नागरिकत्व घेतल्यास. कलम 9 स्पष्ट सांगते, जर एखाद्या भारतीय नागरिकाने स्वेच्छेने दुसऱ्या देशाचे नागरिकत्व घेतले तर त्याचे भारतीय नागरिकत्व आपोआप संपते. भारतात दुहेरी नागरिकत्व डुअल सिटिझनशिप नाही. कलम 10, नागरिकत्व कायम राहणे. कलम 10 सांगते, संविधान लागू झाल्यावर ज्यांना नागरिकत्व मिळाले आहे ते नागरिक कायद्यानुसार नागरिकत्व टिकवून ठेवू शकतात. म्हणजे एकदा मिळालेले नागरिकत्व कायदेशीररित्या कायम राहते. कलम 11, संसदेला अधिकार. कलम 11 हे खूप महत्त्वाचे आहे. हे कलम सांगते की नागरिकत्वाबाबत कायदे करण्याचा संपूर्ण अधिकार संसदेला आहे.
याच अधिकारातून नागरिकत्व कायदा 1955, त्यातील सुधारणा घडून आल्या. म्हणजे संविधानाने नियम दिले, पण तपशील कायदा ठरवतो. कलम 5 ते 11 बरोबर नागरिकत्वाचे नियम. फाळणी, स्थलांतर, परदेशी नागरिकत्व, एकच नागरिकत्व व्यवस्था, संसद सर्वोच्च अधिकार. आज आपण भारतीय संविधान भाग 2 प्रत्येक कलम स्पष्टपणे समजून घेतले. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. जय संविधान, जय भारत.